सांगतो की शासनाचं धोरण असेल पण ते धोरण फक्त कागदावर असेल तर त्याचा उपयोग नाही आणि म्हणून नैसर्गिक आपत्तीत वेळेवर शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये तुमच्या अधिकाऱ्यांनी जाऊन पंचनामा देऊन करून तातडीनं शासनाने सरकार शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे ही भूमिका सुद्धा मी या ठिकाणी मी मांडतो अध्यक्ष महाराज आणि म्हणून अवकाळी पावसाचे झालेले नुकसानचे पंचनामे आणि जी माहिती आपल्याकडे पडलेली आहे ते पैसे आपण केव्हा देणार हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय आणि तातडीनं पैसे आपण द्यावेत ही मागणी मी या ठिकाणी करतो आहे अध्यक्ष मला दूध उत्पादकांचा तर वेगळा हाल आहे आज दुधाचे भाव तीस रुपये लिटर आहे अध्यक्ष मला आणि या तीस रुपये लिटरचा दुधाचा भाव जो आहे आज दूध तयार करायला लागणारा त्याला खाद्य जे आहे दुधारू जनावरांना ते सगळ्यात महाग झालेलं आहे कोकूस असेल डेप असेल सरकी असेल त्याला लागणारा चारा असेल हे सगळं महाग झालं अध्यक्ष म्हणून आणि म्हणून दुधाचे भाव विखे पाटील दुधाचे भाव हे वाळवले गेले पाहिजेत आपण मंत्रिमंडळात आपल्याला याचा अभ्यास जास्त आहे दुधाचा कारण की आजूबाजूला दोन्ही संघ आपले दुधाचे मजबूत आहेत त्यामुळे दुधाचे भाव हे कमीत कमी पन्नास रुपये लिटर तरी आपण केले पाहिजे आणि पाण्याची बोटलच पन्नास रुपयाची आहे तर दुधाचे भाव पन्नास रुपये केले तर काय फरक पडणार आहे आता दुधापेक्षा पाणी महाग असेल आणि तुमचं सरकार हे जे आता तीन मु तीन त्रिकुट नाही म्हणणार मी पण तीन मुंडीचं जे तर्क सरकार आहे ते ह्या तीन मुंडीच्या सरकारचा असर त्याच्यामध्ये पडला पाहिजे शेतकऱ्यांना पन्नास रुपये लिटरचा भाव तरी दुधाला मिळाला पाहिजे जेणेकरून आपल्याला आत्महत्या शेतकऱ्यांच्या थांबवण्यासाठी उपयोग पडेल एवढी मागणी मी या ठिकाणी करतो आहे अध्यक्ष महाराज आम्ही शेतकऱ्यांना खूप दिलं खूप दिलं असे आकडे आता उत्तरात येतील असं त्याच्यामध्ये मला शंका राहणार नाही पण काय दिलं तुम्ही आणि शेतकऱ्याकडून काय घेतलं आता शेतकऱ्यांकडून तुम्ही काय घेता कारण तुम्ही दिलेलं सांगणार आहात त्याच्यामुळे मी काय घेतात आहात त्याच्यावरचं मी या ठिकाणी थोडक्यात माहिती मांडतो आपल्याला लक्षात असेल की दोन हजार चौदापासून डिझेलचे भाव वाढलेत दोन हजार चौदापासून खताचे भाव वाढलेत ते वाढतच चालले त्याचा आलेख खाली खाली येत नाहीये आलेख वाढत चालेल खताचे भाव वाढले बियाण्याचे भाव वाढलेत औषधीचे भाव कीटकनाशकाचे भाव वाढलेत सगळ्या गोष्टीचे भाव वाढलेत आणि हे सगळ्या गोष्टीचे भाव वाढल्यानंतर आपल्याला लक्षात असेल की आपण भाव वाढवत असताना अठरा टक्के जीएसटी त्याच्यावर लावतो आहे टॅक्टर असेल ट्रॅक्टरवर अठरा टक्के जी एस टी त्याच्या पार्ट जे लागतात त्याचे साहित्य लागतात ट्रॅक्टरचे त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी तुमचं खत असतील बियाणं असतील कीटकनाशक असतील आता तुम्ही कमीत कमी, कमी एकरभराचा शेतकरी असाल अध्यक्ष महाराज तर त्याला एक लाख रुपये अगर त्यानं खर्च केला वर्षाचा म्हणजे एक लाख रुपये त्याचे म्हणजे जास्त लागतं एक लाख रुपये काही होत नाही अध्यक्ष महाराज एक लाख रुपये त्यांनी दे झालं तर अठरा हजार रुपये ते तर त्याचे असेच गेले आपण एक लाख रुपयाचा खर्च केला तरी एक लाख रुपयात अठरा हजार गेले त्याच्या अध्यक्षा आणि तुम्ही वर्षाला सहा हजार रुपये देत आहे हे घेता किती तीन पट आणि देता किती सहा हजार म्हणजे तुम्ही म्हणता की आम्ही प शेतकऱ्यांना पैसे देतो त्याच्या बायकोला कपडे घेऊन देतो पायात चप्पल देतो सगळं आम्हीच देतो कधी कधी असं म्हणून लागतं की दोन हजार चौदा पहिले तुम्ही कपडेच घालत नव्हतात असं म्हणावं लागेल का तुम्ही शेतकऱ्यांकडून घेतात जास्त घेतात का सरकार बनियागिरी करू शकतं का अध्यक्ष महाराज माझा सवाल आहे म्हणजे जा आमच्याकडून जास्त घ्यायचे आणि तुम्हाला थोडासा हिस्सा द्यायचा बनियागिरी झाली ना हे सरकारचं काम नाही आहे बनयागिरी करणं सरकारचं काम आहे ज्या मदत करणं हे सरकारचं काम आहे मग शेतकरी असो कोणी असो कामगार असो पण आम्ही पैसे देतो सर शेतकऱ्यांना अशा पद्धतीचा बेबनाव आव आणून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ सोडण्याचं पाप तुम्ही लोक करताय राज्य सरकारच्या तिजोरीत असतील केंद्र सरकारच्या तिजोरीत असेल हे शेतकऱ्यांचे पैसे जातात शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे तुम्ही घेऊन जातात जास्त पैसे घेऊन जातात आणि तुम्ही म्हणतात की आम्ही शेतकऱ्याला पैसे देतो आहे आणि म्हणून तुमची ती भाषा बदलवली पाहिजे आणि शेतकऱ्यांना अगर भाषा बदलवायची असेल तर शेतकऱ्यांना लावलेले हे जी एस टी आपण आहात हे सगळ्या जी एस टीतून शेतकऱ्याला मुक्त केलं पाहिजे हे आव्हान मी आपल्याला या निमित्तानं करतो नाहीतर तुम्हाला तो म्हणायचा अधिकार राहणार नाही की आम्ही शेतकऱ्याला देऊन राहिलो शेतकऱ्यांना लुटायचं आणि मग मुठभर लोकांना वाटायचं हे जे तुमच्या सरकारचं धोरण आहे हे धोरण आपण बदलवलं पाहिजे या ठिकाणी मी आवर्जून आपल्याला सांगतो आहे अध्यक्ष महाराज सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं विद्युत पंपाचं कनेक्शन शेतकऱ्यांना शेतीला लागणारं विद्युत पंपाचं कनेक्शन अध्यक्ष महाराज सरकारनी तर विद्युत फ्री केलेली आहे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आहे अध्यक्ष महाराज मग अशी पण कोकणातला विषय चाललेला होता इथं अध्यक्ष महाराज मोफत विद्युत दिल्याबरोबर सरकारनी त्याचं फेस गेला समजा लाईनचा तार तुटली काही झालं ट्रान्सफॉर्मर जळलं तर त्याला सरकार दुरुस्त करत नाही त्या शेतकऱ्याला दुरुस्त करावं लागतं अनेक शेतकऱ्यांचा जीव तिथं चालला आता म्हणजे मोफत देता तर उपकार करत नाही तुम्ही लोक पण ते देत असताना ते सगळं जे झालेलं नुकसान जिथं होतं त्या विद्युत प्रवाहामध्ये ज्या गोष्टी म्हणजे फेस गेला काही गेला तो तो शेतकऱ्याला दुरुस्त करावा लागतो तुमचा लाईनमॅन नाही करत आणि त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा जीव त्या ठिकाणी चालला आणि तुम्ही विद्युत जे देतात शेतकऱ्यांना आठ तास देतात तर ता आठ तास देत असताना याच्यामध्येही अध्यक्ष महाराज भेदभाव कसा आता आमचा भंडारा जिल्हा आणि बावनकुळे साहेबांचा मतदारसंघ हा आजूबाजूलाच आहे तिथं चोवीस तास विद्युत आणि आमच्या शेतकऱ्यांना आठ तास विद्युत तिथं आठ तास विद्युत आणि ते आठ तासही पूर्ण मिळत नाही त्याच्यातही तो फेस गेला की झालं आणि परवा काहीतरी काल तुमचे सदस्य भाषण करत होते इथं की आम्ही आता दिवस रात्र शेतकऱ्यांना विद्युत देतो आहे अरे खोटं कशाला बोलताय कोणी आता इथं शेत ग्रामीण भागातले आमदार आहेत कोणीतरी सांगावं ना की शेतकऱ्यांना चोवीस तास विद्युत तुमची मिळतेय का हे मानत असतील एक मग एक आमदार काल बोलत होते सत्ता पक्षाचे शेतकऱ्यांना चोवीस तास विद्युत नाही आहे तुम्ही असं बोलून त्यांच्या जखमीवर मीठ सोडताय अध्यक्ष महाराज शेतकऱ्यांना रात्री बारा वाजता लाईन चालू करायला जावं लागतं साप असेल विंचू असतील जंगली जानवर असतील याच्या याच्यातून ते कसं तरी मार्ग काढतात रात्र रात्र जगतात शेतकऱ्यांच्या तब्येती खराब व्हायला लागल्यात पण तुम्ही लाईनच्या व्यवस्थेमध्ये सुधार केला पाहिजे आणि अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो की या सरकारने शेतकऱ्यांना शेती पंपाचं कनेक्शन इलेक्ट्रिकचं देणं बंद केलं आता हे सौर ऊर्जा देतात आहे काल आमचे विजय वडेट्टीवर सांगत होते त्याप्रमाणे अध्यक्ष महाराज आमच्याकडे धानपट्ट्यामध्ये हे सौर ऊर्जेचे पंपाचं काही काम नाही आता जेवढे लावले होते ते सगळे उडून गेले आता हे कनेक्शन देत नाही शेत इलेक्ट्रिकचं त्यामुळे नाही लाजानं शेतकऱ्यांना हे सौर ऊर्जा घ्यावं लागत आहे पण ते काही उपयोगी ठरत नाही पण अठ्ठेचाळीस हजार राज्यातल्या शेतकऱ्यांनी सौर ऊर्जेच्या पंपाचे पैसे भरून ठेवलेले आहेत कालच तुमचे सत्ता पक्षाचे आमदार ज्येष्ठ सुधीर मुंगट्टीवार अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये बोलत होते अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांचे पंप तुम्ही सौर कनेक्शन दिले नाहीत गेल्या सात महिन्यापासून दिले नाहीत वीस वीस हजार रुपये शेतकऱ्यांनी भरून ठेवलेले आहेत काय चेष्टा करायला लागले तुम्ही तुमचे सत्ता पक्षाचे ज्येष्ठ आमदार मंत्री सुधीर मुनगट्टीवार या सभागृहात बोलतात आहेत तरी या सरकारला लाज वाटत नाही आम्ही तर आरोप करतोय असं तुमचं म्हणणं आहे पण तुमचे आमदार तुमचे माजी मंत्री या सभागृहात सांगतात आणि तरी सुद्धा तुम्ही सौर ऊर्जाच हे करताय कशासाठी करताय सौर ऊर्जा कोण आहेत हे लोक किती कमिशन खातात तुम्ही त्यांच्याकडून द्या ना कोणाला सौर ऊर्जा सांगा ना तुमच्या इथं लावा विधानभवनावर हो सौर ऊर्जा मंत्रालयात लावा पण शेतकऱ्यांना तुम्ही या पद्धतीची जबरदस्ती करायचा का अधिकार काय तुम्हाला शेतकरी काय चोर आहे डाकू आहे तो अन्नदाता आहे तो तुमचा बाप आहे त्याच्यावर अशा पद्धतीच्या चेष्टा करणं त्याला प्रत्येक गोष्टीवर त्रास होणं हे काही बरोबर नाही आणि म्हणून माझी मागणी या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज मगाशी मी सांगितलं की आमच्याकडे आठ तास पेई मिळत नाही आणि बावनकुळेच्या मतदारसंघामध्ये मंत्री मोदयांच्या मतदारसंघात चोवीस तास अध्यक्ष महाराज एक नाव घेत नाही अध्यक्ष महाराज वरच्या सभागृहाचे एक सन्मान्य सदस्य आहेत त्यांनी गेल्या वर्षी आमच्या भागामध्ये जमीन घेतली अध्यक्ष महाराज आणि जमीन घेतली आणि त्यांनी काय केलं अध्यक्ष महाराज म्हणजे ओ विखे पाटील साहेब तुम्ही लिहून ठेवा बाबा मुख्यमंत्री मोदयाला तुम्हाला सांगायचं आहे हो सावे साहेब तुम्ही खास आहे हे नाही आहे तेवढे खास तुम्ही जास्त खास सर अद्यू